देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
सेलू शहरातील कस्तुरबा बालिका गांधी विद्यालय येथे शिक्षण सप्ताहाची सांगता दिनांक अठ्ठावीस जुलै रविवार रोजी स्नेहभोजनाने करण्यात आली. शहरातील सामाजिक कार्यकर्ते सुनील गायकवाड, अखिल भारतीय ग्राहक पंचायत तालुका अध्यक्ष सतीश जाधव, सेवानिवृत्त कर्मचारी पी के शिंदे, निर्मिक क्लासेस संचालक शुकाचार्य शिंदे यांच्यासह गृहप्रमुख प्रेरणा पवार, सुहास नवले यांनी विद्यार्थ्यांसोबत स्नेहभोजन केले. तसेच दिनांक बावीस ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस या सात दिवसात विविध शैक्षणिक उपक्रम राबवण्यात आले. भिंतीपत्रके, शैक्षणिक साहित्य प्रदर्शन, गणिती परिपाठ, क्रीडा परिपाठ, मातीकाम, बांबूकाम अशा विविध शैक्षणिक उपक्रम राबवण्यात आले. रविवार रोजी या उपक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष गृहप्रमुख प्रेरणा पवार, मुख्याध्यापिका सुनीता वेडे, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून सामाजिक कार्यकर्ते सुनील गायकवाड, अखिल भारतीय ग्राहक पंचायत तालुका अध्यक्ष सतीश जाधव, सेवानिवृत्त कर्मचारी पी के शिंदे, निर्मिक क्लासेसचे संचालक शुकाचार्य शिंदे, सुहास नवले यांची प्रमुख उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांनी या सप्ताहात विविध शैक्षणिक उपक्रमांचे कौतुक करत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. आपल्या मनोगतात सुनील गायकवाड म्हणाले की, शिक्षण हे आई वडिलांचे स्वप्न साकार करण्यास मदत करतात. शिक्षण घेत असताना आपण आई वडील यांच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू आणण्यासाठी नेहमीच प्रयत्न करावे. पी के शिंदे यांनी या झोपडीत माझ्या या झोपडीत माझ्या ही तुकडोजी महाराज यांची रचना तर शुकाचार्य शिंदे यांनी माझ्या मायेची भाकर मला रोज आठवते ही कविता सादर केली. तसेच साक्षी टाकरसीने मेरी माँ के बराबर कोई नहीं है हे गीत सादर तर शीतल चव्हाण हिने घालून सूटबूट टाय फॉरेनला धनी माझा गेला ग बाय हे गीत सादर करून विद्यार्थ्यांची टाळ्यांची दाद मिळवली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार सुहास नवले यांनी मानले. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष शिंदे.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.